बाय बघ बघूया. हां, बाय नवीन रूम घेतल्या ना, तर तिच्या आता रूमवर जाऊया.
आणि हे पण 100ला. हां, हे पण द्या ना एक वाटा.
हे काय आहे? हे कसली?
ते तलावातली मच्छी.
ठेव देतो सामान्य साबणाच्या तुलनेत 10 पट उत्तम जर्म प्रोटेक्शन. उचला सुरक्षिततेचं योग्य पाऊल.
हां, एवढं बघितलं होतं मी. ते पनीर ओके, कलेक्ट झालं मी. भात, डाळ आणि बघा आणि मासे वाटतं. सोनू, बाय, पप्पी आणि भाऊजी आणि बाकीचे सगळे येतात. आता जरा फ्रेश हो आणि ये जेवायला.
फ्रेश नाही, आपण 2 मिनिटात फ्रेश होणार.
हो, आता जरा चाटून घेतलेला आता बघा. तर नमस्कार मित्रांनो, मी Nitesh Gurav तुमचं सर्वांचं स्वागत करतो माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आणि जवळजवळ आपण 3 महिन्यांनी आता मुंबईत आलो आहे. थोडंसं काम होतं बँकेचं, त्याच्यासाठी आलो आहे. थोडं बरं नाही, सो त्याच्यामुळे आता परत परत जायचं आहे गावी 2-4 दिवसांनी. तर आता आपण आपल्या बहिणीकडे जातो आहे दिव्याला. इतकांची मुलगी, तिने आता रूम घेतली आहे नवीन, तर आपल्याला बोलवलं होतं तिने. एकंदरीत थोडं बरं नसल्यामुळे मी सध्या गावी राहतो आहे. सो सध्या तू काय करतो आहेस? तर सध्या मी थोडं मला बरं नसल्यामुळे थोडंसं मी जॉब वगैरे कुठे जात नाही. सो घरी थोडंसं आराम करतो आहे. सो त्याच्यामुळे मी गावीच असतो. सो आता थोडंसं मी कामासाठी मुंबईला आलो होतं, थोडंसं बँकेचं काम होतं अर्जन्सी, त्याच्यामुळे मला मुंबईला आलं आहे. 2-4 दिवसासाठी आहे आणि नंतर मी जाणार आहे. तर सो चला, तिने मला बोलवलं आहे दिव्यात, तर थोडं आपण जाऊ तिच्याकडे भेटून येऊ. सो चला आपण आज दिव्याला जातो आहे. आता आपण रेल्वे स्टेशनला आलो आहे आणि हे घेऊया आणि तिकीट घेऊ आणि जाऊया खाली. 3:36ची डोंबिवली आली आहे, पण काय उपयोग नाही, असं मग लेट होतं पुढे जायला. ये हे बघा, आमचे तन्मय शेठ आले आहेत, तन्मय शेठ घ्यायला आपल्याला. सो चला आपण आता घरी जाऊया. वेगळी मग आता खोलीत बसला, पाणी पित आहे. तन्मय साहेब बसले आहेत. तर आता ते पाणी विणी पिऊया मस्तपैकी, नंतर वगैरे. माझ्या नवीन वॉशिंग मशीन घेतलं ना, आणि आणि नवीन जर शिफ्टिंग केलं ना, म्हणून सगळं अस्ताव्यस्त जस्ट शिफ्टिंग केलं ना त्यांना नवीन रूममध्ये. सो चला आता. आणि मात्र व्ह्यू मस्त आहे मात्र. तर आमका बाय भेटला आणि बाय घेऊन जाता. आणि हे बघा आमचे कपडे वपडे. तर चला बायच्या आता घरात जाऊया. बाय बघ बघूया. हां, बाय नवीन रूम घेतल्या ना, तर चला तिच्या आता रूमवर जाऊया.
कसे आहे ते?
मच्छी येऊ किती आहे बाय?
द्या द्या ना.
हे राणी मासे किती गेले? किती किती 100 रुपये.
100चे.
आणि हे पण 100ला. हा, हे पण द्या ना एक वाटा.
हे काय आहे, हे कसली
ते तलावातली मच्छी आहे. छान लागते,
गावाकडची
छान लागते नक्की.
छान लागते.
काय माहिती आमका माहिती नाव काय त्याचं.
काय काळे मासे एक लावून द्या.
काळे मासे बोलतात, काळे मासे.
कटिंग चालू आहे इकडे, कटिंग.
कशी कोलंबी कशी आहे?
कोलंबी 100ला वाट. शूट करते मी मच्छी कापायचा. चांगलं कापावा तुझे. शूटिंग वाला आणलाय 100ला. युट्यूबला जायचं तर नाही.
100ची 4.
मच्छी कापता नाही.
ते काळे मासे बघा
कसं आहे? 100ला.
शूटिंग चालू आहे अंडा.
तो आलेला तिकडे वहिनी आणायला गेले.
शूटिंग चालू आहे.
दोन झाला आणि पप्पी भेटली आपल्या. तो चला आता जाऊया गप घाला. नेमकं काय आहे, नेमकं खै ना खै जाऊचा.
माहिती आहे ती बिल्डिंग आपली.
ती बिल्डिंग आहे
होय.
बाबा. आणि बिल्डिंग कन्स्ट्रक्शन काम चालू आहे. मधचा एक पॅसेज आहे दोन बिल्डिंगचा.
हे काय पाणी कुठे बांधून गेले?
तर हे बघा आता आपण पोचलो पाचव्या माळ्यावर. हे बघा 5 आणि कन्स्ट्रक्शन चालू आहे. रूम बघा.
नाही तर भाऊजी.
अरे इकडेच रूम आहे. ओके, ही लिफ्ट आहे का? हां, लिफ्टचं हे आहे, त्याचे काम चालू आहे. ही बघा त्यांची रूम आता.
वर्षहीन ठेव देतो सामान्य साबणाच्या तुलनेत 10 पट उत्तम जर्म प्रोटेक्शन. उचला सुरक्षिततेचं योग्य पाऊल.
हां, एवढं बघितलं होतं मी.
डेटॉल हँड वॉशिंगचा एक्सपर्ट. इंडियन मेडिकल असोसिएशनने शिफारस केलेली.
ही रूम आहे छोटी, नाही चांगली आहे, मोठी आहे. आणि त्यानंतर आणि ओके, हे बाथरूम आहे का?
हा.
हे बाथरूम, इकडे मोरी आणि एक किचन आहे. पण पहिल्यापेक्षा मस्त आहे, व्यवस्थित आहे. आणि नवीन रूम घेतलं आहे ना.
ओके. हो, इथे बाल्कनी पण एक छोटी बार आहे. मस्त सगळ्यांना बाल्कनी दिली आहे. सो बघा आता आपली टूर झाली ही रूमची तिच्या मस्तपैकी अशी काय करते ती. आणि हे इथे बनवून ठेवलं बघा इकडे. ते आता धुवायचे आहेत, तिथे कवला वगैरे घालते पप्पी.
ते हे रे खवळा त्याची लय निघतं.
निघाली, काढले मी सुरीने.
निघाली ना, काढलं ना तिनं हे बघा, हे राणी मासे ते आता ते मेट करते ती. आणि हे बघा, हे काळे मासे तिने केलेले आहेत मगाशी. आता ते आता आपल्याला फ्राय करायचे आहेत. हे बघा, हे ठेवलेलं आहे, तवं ठेवलेलं आहे, तेल तापता. आणि इकडे हे बघा काळे मासे हे करतायत आणि इकडे राणी मासे आहेत. तव्यात मस्तपैकी ते हे करून घेते. ते
हे पाचशे ठेवलंय कारण ते भाजू हवे ना रे.
हां, तिकडचं पण ते त्या साईडचं भाजलं पाहिजे ना.
हा, नाही तर ते भाजत नाही, कच्चा राहता.
ते आपण आता काढूया. ते आपले काळे मासे तलावातले आणि हे राणी मासे मस्तपैकी आपलं आता बनवून झालं आहे. पनीर पुलाव. ओके, करेक्ट झालं मी. भात, डाळ आणि बघा राणी मासे आहेत वाटतं, हे काळे मासे दोन्ही आहेत का?
राणी आणि काळे पण आहे, दोन्ही आहेत पप्पा.
हे का दिसत नाही, ठीक आहे.
हम्म. ही काळी मच्छी आहे.
राणी.
राणी.
ओके, ही काळी मच्छी आहे तलावातली आणि राणी मासे आहे, बरोबर? करेक्ट.
हा.
ओके, तर आता जेवू बसूया.
बर.
सोनू, बाय, पप्पी आणि भाऊजी आणि बाकीचे सगळे येतात पाटणा, पण आपण आता जेवूया कारण की वाजले आहेत 10. सो चला. आमचे अजून एक शेठ आलेले आहेत.
हाय बोल. काय?
हे बघा, आमचे आलेले आहेत बाबू शेठ.
पाहुणं समजलो बाबू कोण.
आता मग मला सगळं बोलला आणि तो तेव्हा म्हटलं हो पाहुणो.
हां, आता जरा फ्रेश हो आणि ये जेवायला.
मला वाटलं पकवाय पकवायची कामं करते. फ्रेश नाही, आपण 2 मिनिटात फ्रेश होणार.
हो, भूक. अशा तऱ्हेने आमचे बाबू आलेले आहेत 2 मिनिटात फ्रेश होऊन, भूक लागलेली जास्त.
आवडली आमची, खरंच छान आहे.
आता त्याला चाटून घेतलेला आता बघा.
आवरा.